महाराष्ट्र ही संतांची पावनभूमी असून जगाला ज्ञानोपदेश तत्वज्ञान देणारं साहित्य या भूमीत निर्माण झालं. जगाची माऊली ज्ञानेश्वर महाराज यांनी नेवासा या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहिली आणि हीच ज्ञानेश्वरी देशाच्या कान्याकोपऱ्यात सर्वसामान्य माणसाच्या हृदयात हृदयस्थ करण्याचं काम कार्य जगद्विख्यात तत्वज्ञानी थोर प्रबोधनकार समाजसुधारक नवनिधी अष्टसिद्धी प्राप्त राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या भगवानगड देखील याच भूमीत आहे. हा दुग्ध शर्करा योग असून या जिल्ह्याच्या सामाजिक समतेचा संदेश कृतीतून देण्यासाठी वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य साहित्य आघाडीच्या माध्यमातून आज साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले असून या भव्य दिव्य अशा वंजारी समाजाच्या राज्यस्तरीय दुसऱ्या साहित्य संमेलनाचे आकर्षण तथा मुख्य अतिथी अहमदनगर दक्षिणचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय संग्राम भैया जगताप, या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष जागतिक कुस्ती विजेता वंजारी महासंघाचे राज्य सचिव राजकुमारजी आगाव, दीप प्रज्वलन करून या संमेलनाचा शुभारंभ ज्यांच्या शुभ हस्ते झाला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य माननीय डॉक्टर प्रज्ञावंत श्री गजाननजी सानप, साहित्य क्षेत्रात ज्यांचं अनमोल योगदान आहे अशा नांदेड येथील प्राध्यापिका संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर संगीताताई घुगे, मावळते अध्यक्ष प्राध्यापक माननीय वाना आंधळे, या कार्यक्रमाला उपस्थित नाशिकचे उद्योजक बुधाजी पानसरे व इतर मान्यवर, हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे सहस्वागत अध्यक्ष घनश्याम बोडके, सहस्वागत अध्यक्ष रेणुकाताई वराडे, माननीय अर्जुन वायबासे, या कार्यक्रमाचे निमंत्रक माझे सहकारी नगरचे जिल्हा प्रमुख माननीय श्री मल्हारी खेडकर व पदाधिकारी वंजारी महासंघ मागील 20 वर्षापासून राज्याच्या कान्याकोपऱ्यात सुसंस्कृत पिढी निर्माण करून सामाजिक समता स्थापित करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम आयोजित करत असून त्याचा एक भाग म्हणून सन 2022 मध्ये वंजारी महासंघ च्या वतीने वंजारी समाजाचे राज्यस्तरीय पहिले साहित्य संमेलन नाशिक येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी साहित्य संमेलन ही वैभवशाली परंपरा अखंडितपणे पुढे चालू राहिली पाहिजे म्हणून द्विवार्षिक साहित्य संमेलन आयोजित करण्याबाबत साहित्य आघाडीने मानस व्यक्त केला व त्यांच्या या अभिनव उपक्रमाला राज्य कार्यकारिणीने मान्यता प्रदान केली आणि आज त्याची फलश्रुती म्हणून आज आपण या ठिकाणी या संमेलनाचे साक्षीदार म्हणून सर्वजण उपस्थित आहेत. राष्ट्र निर्माण आणि सामाजिक समता निर्माण होण्यासाठी भागवत धर्माचे प्रचारक प्रसारक जगदविख्यात तत्वज्ञानी थोर समाज सुधारक प्रबोधनकार राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी जातीभेद, अंधश्रद्धा यावर आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सातत्याने प्रहार केला व एक सुसंस्कृत समाज घडला पाहिजे म्हणून शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी पोहोचवण्याचा अभिनव उपक्रम निर्माण केला. म्हणून राष्ट्रसंत भगवान बाबा हे शिक्षणाची ज्ञानगंगा बहुजनाच्या दारात पोहोचवणारे आधुनिक भगीरथ आहेत. त्यासोबतच बाबांचं सबंध जीवन कार्याचं अध्ययन केलं तर एक बाब प्रकर्षाने जाणवते. राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी जगाला मानवतेची शिकवण दिली. ते कृतिशील सामाजिक समतेचे जनक होते. कारण बालवयामध्ये नारायणगडावरच दसऱ्याच्या दिवशी गुरु माणिक बाबा यांनी घेतलेल्या दिव्य परीक्षेदरम्यान भगवान विष्णू गरुडावर विराजमान होऊन यावे असा साक्षात्कार गुरु माणिक बाबा यांना झाला. साक्षात्कारिले गुरु नाम ठेविले भगवान, म्हणून गुरु माणिक बाबा यांनी आबाजीचे अधिकृत भगवान असे नामकरण केले. संतांना जात पंथ धर्म नसतो, पण ज्या जाती धर्मात संतांचा जन्म झाला त्या जातीला धरून संतांना देखील जातीच्या चष्म्यातून बघितले जाते. परंतु राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी नेहमीच सामाजिक समतेचा पुरस्कार केला, म्हणून त्यांना देखील जीवन कार्यात वेगवेगळ्या वळणावर सर्व जाती समूहाचे माणसे भेटू लागले. आपण गुरुच्या शोधार्थ असतो, पण भगवान बाबा यांना तर साक्षात गुरु शोधत आले. बंकट स्वामी यांनी नारायणगडावर येऊन शिष्यत्व प्रदान केले आणि वारकरी संप्रदायाचे शिक्षण देण्यासाठी स्वतः आळंदीला गुरु माणिक बाबा यांच्याकडे आग्रह करून घेऊन गेले. ते बंकट स्वामी राजपूत होते. भगवान बाबांनी शिक्षण घेतलेली वारकरी शिक्षण संस्था, ज्याचे अध्यक्ष मामासाहेब दांडेकर होते. दांडेकर साहेब ब्राह्मण होते. बाबांना हिमालयात जाण्यापासून थांबवणारे महंत सहजानंद भारतीय गोसावी होते. बाबांनी हिमालयात जाऊ नये म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे बाजीराव पाटील कासार हे कासार होते आणि यासाठी अन्नत्याग करणारी त्यांची माऊली भीष्म प्रतिज्ञा ज्यांची यशस्वी झाली त्या भानुबाई कासार या वेगवेगळ्या जाती धर्मातील भक्तांच्या माध्यमातून खरवंडीच्या डोंगर माथ्यावर निर्माण झालेले भव्य ज्ञानपीठ धौम्यगड, ज्याचं उद्घाटन राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब हे मराठा होते. विधिमंडळाचे अध्यक्ष बाबांचे सहकारी कीर्तनकार या नगर जिल्ह्याचे भूमिपुत्र बाळासाहेबजी भारदे हे ब्राह्मण होते आणि भगवानगडाचे महंतपद भगवान बाबांनी ज्यांना सुपूर्द केले ते भीमसिंह महाराज राजपूत होते. तसेच बाबांचे अंगरक्षक व टाळकरी हे सुद्धा सर्व जाती धर्माचे होते. राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी दिलेला सामाजिक समतेचा मूलमंत्र घेऊन वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य वेगवेगळ्या भागात सामाजिक समता, सुसंस्कृत समाज निर्माण होण्यासाठी वेगवेगळ्या उपक्रमातून कार्यरत आहे. आज आपण या ठिकाणी सामाजिक समतेचा विचार सर्वदूर पोहोचवण्यासाठी भागवत धर्माचे प्रचारक प्रसारक थोर प्रबोधनकार जगदविख्यात तत्वज्ञानी समाजसुधारक सामाजिक समतेचे जनक राष्ट्रसंत भगवान बाबा सामाजिक समता साहित्य रत्न पुरस्कार प्रदान करत आहोत. हा निश्चितच महाराष्ट्राच्या सामाजिक संस्कृतीला वेगळी दिशा देणारं पाऊल आहे. साहित्य हा समाजाचा आरसा आहे. सामाजिक संस्कृती बळकट होण्यासाठी साहित्य नेहमीच फलदायी ठरले आहे. विचारांचे समुद्र मंथन होऊन त्यामधून समाज उपयोगी अमृत बाहेर पडण्यासाठी हे साहित्य संमेलन भागवत धर्माचे प्रचारक थोर प्रबोधनकार जगदविख्यात तत्वज्ञानी समाजसुधारक सामाजिक समतेचे जनक राष्ट्रसंत भगवान बाबा यांचा जन्म महाराष्ट्र राज्यासारख्या देवदेवतांच्या भूमीत झाला असून केंद्र सरकारने याची दखल घेऊन टपाल तिकिटाचे प्रकाशन करून राष्ट्रसंत ही उपाधी प्रदान केली, परंतु राज्य शासनाकडे अजूनही बाबांच्या कार्याची दखल घेतली नाही, ही खेदाची बाब आहे. मी वंजारी महासंघाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना या मंचावरून विनंती करतो आणि वंजारी समाजाच्या दुसऱ्या साहित्य संमेलनात ठराव घेतो. यापूर्वी देखील आम्ही 2022 मध्ये महामहिम राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची मुंबईत राजभवन येथे प्रत्यक्ष भेट घेऊन कळविले होते, तरी देखील <clears throat> बाबांची पुण्यतिथी घोषित झाली नाही. संतांची पुण्यतिथी ही तारखेनुसार नाही तर तिथीनुसार साजरी होत असते. त्या अनुषंगाने आपण श्रावण वैद्य पंचमीला हरिभक्ती दिन घोषित करून या दिवशी राज्यभर आध्यात्मिक कार्यक्रम कशा पद्धतीने आयोजित होतील आणि सुसंस्कृत समाज व सामाजिक समतेला बळकटी मिळेल या अनुषंगाने भागवत धर्माचे प्रचारक थोर प्रबोधनकार जगदविख्यात तत्वज्ञानी समाजसुधारक सामाजिक समतेचे जनक राष्ट्रसंत भगवान बाबा यांची शासकीय जयंती घोषित करावी ही विनंती आहे. बाबांचा आशीर्वाद अखंड देश राज्य जाणून आहे याची प्रचिती खासदार क्रांतिसिंह नाना पाटील, राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब भारदे यांच्यासह राज्यातील हजारो मान्यवरांना आलेली आहे. आपण हा आशीर्वाद आणि प्रचिती घ्याल ही अपेक्षा बाळगतो आणि माझं भाषण थांबवतो. पत्रकारांपैकी माननीय नितीनजी ढाकणे यांनी आपला सन्मान या ठिकाणी येऊन स्वीकारावा आणि या संमेलनाच्या संमेलन अध्यक्ष प्राध्यापक ज्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये आणि साहित्य क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान आहे त्या आदरणीय संगीताताईजी घुगे आपलं संमेलन अध्यक्षाचं मनोगत व्यक्त करतील. आदरणीय संगीताताई घुगे.